नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सध्या दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण बघत आहोत. तर त्यामधील आता एक सामायिक रेषीय समीकरणे म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. तर जेव्हा आपण दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एक सामायिक समीकरणे म्हणतात. आता नववीमध्ये आपण हे शिकलेलो आहोत की एका चलाचा लोप करून ग ग उदाहरण कसं सोडवायचं ते. तर आता त्याची फक्त आपण एकदा इथे जी उदाहरणं दिली आहेत त्यांचा अभ्यास करून त्याची उजळणी करू. म्हणजे ही उजळणी केल्याने आपल्याला जी आपली पुढची उदाहरणं आहेत किंवा जो काही आता ह्या वर्षी अभ्यास करायचा आहे त्यासाठी आपल्याला त्याची मदत होईल. पण आता हे बघा, हे खालील एक उदाहरण त्यांनी पहिलं दिले, खालील एक सामायिक समीकरणे <clears throat> सोडवा. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे त्यांनी काय दिले उदाहरण बघा, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ आणि तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन. मग आता याच्या दोन पद्धती आहेत की एक सहगुणक समान करायचे आणि दुसरं आहे ते चलाचं निरसन करायचं. आता सहगुणक कशाला म्हणतात, चल कशाला म्हणतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत, त्याची उजळणी केलेली आहे आणि मागच्या वर्षी पण आपण मागच्या इयत्तेत ते शिकलेलो आहोत. तर आता आपण पहिल्या री जी पहिली पद्धत आहे म्हणजे रीत एक, जी सहगुणक समान करून सोडवायचं आहे समीकरण, त्या पद्धतीने बघूयात. तर रीत एक, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ हे झालं समीकरण एक, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन बरोबर हे झालं समीकरण दोन. मग आता इथे काय दिसतंय बघा तुम्हाला ह्या दोन्ही समीकरणामध्ये की हा वजा तीन वाय आणि हा अधिक वाय दिसतोय. मग जर आणि ह्या वायला सहगुणक नाही आहे, म्हणजे इथे आपल्याला जर वायचा सहगुणक तीन आला तर ह्या ती ह्या पदाचा आपण लोप करून हे उदाहरण सोडवू शकतो. मग आता त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर हे जे समीकरण दोन आहे या समीकरण दोनच्या दोन्ही बाजूंना तीन गुणावं लागेल. म्हणजे ही ही डावी बाजू तीन एक्स अधिक वाय आणि बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूची बाजू म्हणजे दोन, ह्या दोनही बाजूंना आपल्याला काय करायचं आहे, तीननी गुणायचं आहे. मग आता तीननी गुणल्यानंतर काय उत्तर येतं, नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा हे झालं समीकरण तीन आणि पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ हे झालं समीकरण एक. आता समीकरण एक व दोन यांची बेरीज करायची. आता इथे बेरीजच का करायची, तर आपल्याला आधीच इथे वजा आणि अधिक ही दोन चिन्ह आहेत, त्यामुळे आपल्याला इथे बेरीज केली की आपोआपच ह्या दोन पदांचा लोप होतो, त्यामुळे इथे ह्यांची आपण बेरीज करू. आणि जर इथे वजाबाकी असती, ह्या ह्या दो हे दोन्ही चिन्ह वजा असते तर आपल्याला इथे काय करावं लागली असती, त्यांची चिन्ह बदलून घ्यावी लागली असती आणि मग त्यानंतर त्यांचा आपल्याला समीकरण सोडवावं लागलं असतं. मग इथे बघा, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ अधिक नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा. मग इथे काय उत्तर येतं आहे? चौदा एक्स बरोबर चौदा आणि एक्स बरोबर एक. आता एक्स ही किंमत जी आहे ती समीकरण एकमध्ये ठेवायची, म्हणून तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन, म्हणून तीन गुणिले एक अधिक वाय बरोबर दोन, म्हणून तीन अधिक वाय बरोबर दोन, म्हणून वाय बरोबर वजा एक आणि एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर वजा एक. ही काय झाली या समीकरणाची उकल आहे. आणि ही उकल आपण या पद्धतीत सुद्धा लिहितो की कंसामध्ये एक्स कॉमा वाय बरोबर एक कॉमा वजा एक अशी पण ही उकल आपण लिहितो, हे तुम्हाला माहीत आहे. हेच उदाहरण आपण काय करूयात, चलाचे निरसन करून लिहूयात. म्हणजे ही काय झाली, रीत दोन झाली. मग आता ते तेच उदाहरण आहे, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ समीकरण एक, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन समीकरण दोन. आता समीकरण दोन वरून वाय या चलाची किंमत एक्स या चलाच्या रूपात लिहू. म्हणजे आता काय करायचं, वाय बरोबर दोन वजा तीन एक्स, म्हणजे ही काय झाली, वाय वाय या चलाची किंमत झाली, म्हणून हे प्र समीकरण काय आहे, तीन आहे. आता वायची ही जी किंमत आपल्याला मिळालेली आहे ती काय करायची आपल्याला समीकरण एकमध्ये ठेवायची. मग समीकरण एक काय आहे, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ, म्हणून पाच एक्स तसेच लिहायचे, तीन कंसात. आता वायची किंमत आपल्याला काय मिळाली, दोन वजा तीन एक्स, हे तसं लिहून घ्यायचं कंसात आणि बरोबर आठ. आता हे पुढे आपल्याला सोडवायचे, पाच एक्स वजा सहा अधिक नऊ एक्स बरोबर आठ. आता इथे हे वजा तीन आणि हे वजा तीन एक्स, वजा वजाचा गुणाकार अधिक येतो म्हणून हे चिन्ह इथे बदलतो, हे लक्षात ठेवायचं. व म्हणून चौदा एक्स वजा सहा बरोबर आठ, म्हणून चौदा एक्स बरोबर आठ अधिक सहा, म्हणून चौदा एक्स बरोबर चौदा, म्हणून एक्स बरोबर एक. आता एक्सची ही जी किंमत मिळाली ती काय करायची, समीकरण तीनमध्ये ठेवायची. म्हणून वाय बरोबर दोन वजा तीन एक्स, म्हणून वाय बरोबर दोन वजा तीन गुणिले एक, म्हणून वाय बरोबर दोन वजा तीन आणि वाय बरोबर वजा एक, म्हणून एक्स बरोबर एक, वाय बरोबर वजा एक ही या समीकरणाची उकल आहे. आता हे बघा, इथे त्यांनी उदाहरण दुसरं दिलेलं आहे, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, पाच एक्स वजा वाय बरोबर अठरा. आता उकल कशी लिहिणार आपण, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस हे समीकरण एक आहे आणि पाच एक्स वजा वाय बरोबर अठरा हे समीकरण दोन. आता या दोनही समीकरणांमध्ये काय करायचं आहे, या वाय या चलाचा लोप करायचा आहे आपल्याला आणि ते उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. आता इथे वायचं लोप करण्यासाठी यांचे सहगुणक समान असले पाहिजेत. आता इथे वायचं सहगुणक आहे दोन, इथे वायला सहगुणक आहे एक, म्हणजे इथे तसा काही सहगुणक नाही पण तो आपण एक मानतो. पण इथे जर दोन घ्यायचा असेल तर ह्या समीकरण दोनला आपल्याला दोन्ही दोन्ही बाजूला गुणावं लागेल. मग आपण आता समीकरण दोनला दोनने दोन दोनने दोन्ही बाजूला गुणून घेऊ. म्हणून पाच एक्स गुणिले दोन वजा वाय गुणिले दोन बरोबर अठरा गुणिले दोन. मग ते काय येतं, दहा एक्स वजा दोन वाय बरोबर छत्तीस, म्हणजे समीकरण तीन मिळालं. आता समीकरण एकमध्ये समीकरण तीन मिळवायचं, म्हणून तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस अधिक ह्या चौकटीत दहा एक्स वजा या चौकटीत दोन वाय बरोबर छत्तीस. मग आता हे अधिक दोन वाय वजा दोन वाय ह्या दोघांचा काय होतो, लोप होतो, म्हणून तेरा एक्स बरोबर पासष्ट. आता तेरा आणि पासष्टला भाग जातो का, तर जातो, कितीचा, पाचचा, म्हणून एक्स बरोबर पाच, म्हणजे तेरा पाची पासष्ट, म्हणून एक्स बरोबर पाच ही किंमत आली. ती आता आपण समीकरण एकमध्ये ठेवू. म्हणून तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, म्हणून तीन गुणिले पाच अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, म्हणून पंधरा अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, म्हणून दोन वाय बरोबर एकोणतीस वजा पंधरा, म्हणून दोन वाय बरोबर चौदा, मग दोनने चौदाला भाग जातो म्हणून वाय बरोबर सात इथे आलेलं आहे उत्तर. म्हणून एक्सची किंमत आली पाच आणि वायची किंमत आली सात. ही आहे या समीकरणाची उकल. आता हे बघा, हे तिसरं उदाहरण बघा, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. आता याची उकल कशी आहे तर हे बघा, उत्तर आता कसं सोडवायचं, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस हे झालं समीकरण एक आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा हे झालं समीकरण दोन. आता या दोन्ही समीकरणांमध्ये बघा, हा तर तुम्हाला काय दिसतंय, तर हा इथे पंधरा एक्स आहे तो ह्या दुसऱ्या समीकरणामध्ये सतरा एक्स झाला आहे आणि हा सतरा वाय जो आहे तो ह्या समीकरणामध्ये पंधरा वाय झाला आहे, म्हणजे सहगुणकांची अदलाबदल झालेली आहे. तेच इथे त्यांनी वाक्य बघा कसं दिलं आहे, या दोन समीकरणांमध्ये एक्स आणि वाय या सहगुणकांची अदलाबदल झालेली आहे. अशा प्रकारच्या एक सामायिक अशा प्रकारची जी एक सामायिक समीकरणं असतात ती सोडवताना काय करायचं असतं, त्यांची आधी बेरीज करायची असते, मग वजाबाकी करायची असते आणि मग पुन्हा त्या जी उत्तरं आलेली आहेत त्यांची पुन्हा बेरीज करायची असते. तर मग त्याच्यामुळे आपल्याला आपल्या जे प्रा उत्तर आहे, जे आपल्याला अपेक्षित उत्तर आहे ते आपल्याला यातनं मिळतं. म्हणून आता बघा इथे त्यांनी काय सांगितलं आहे, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस अधिक सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. मग ते किती येतं, बत्तीस एक्स अधिक बत्तीस वाय बरोबर बत्तीस. आता काय करायचं तर समीकरणाच्या दोन्ही बाजूला बत्तीसनी भागायचं, म्हणजे काय मिळतं आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर एक. हे झालं समीकरण एक. आता समीकरण एकमधून समीकरण दोन काय करायचं, वजा करायचं. आधी बेरीज केली, आता वजाबाकी करूयात. म्हणून पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस वजा सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. हे जसंच्या जसं लिहून घ्यायचं. फक्त आता ते वजाबाकी करणार म्हणून ह्या समीकरणाची काय करायची तर आपल्याला चिन्ह बदलायची आहेत. म्हणून ह्या सतरा एक्सचं वजा अधिक सतरा एक्सचं वजा सतरा एक अधिक पंधरा वायचं वजा पंधरा वाय अधिक अकराचं वजा अकरा. मग आता इथे बघा स वजा सतरा एक्समधनं पंधरा एक्स गेले किती राहतात, वजा दोन एक्स. या सतरा वायमधून पंधरा वाय गेले राहतात दोन वाय. आता का तर हे हे सतरा एक्स या पंधरापेक्षा मोठे आहेत म्हणून मोठ्या संख्येचं चिन्ह, इथे हे सतरा मोठे आहेत म्हणून इथे मोठ्या संख्येचं चिन्ह, आणि इथे पण ही एकवीस मोठी आहे म्हणून ह्या संख्येला अधिकचं चिन्ह येणार, म्हणून इथे दहा येतं. आता काय करायचं, समीकरणाच्या दोन्ही बाजूंना आपल्याला काय करायचं, दोनने भागायचं आहे. म्हणून दोनने भागून काय उत्तर येतं, वजा एक्स अधिक वाय बरोबर पाच. हे झालं समीकरण चार. आता समीकरण चार आणि पाच यांची काय करायची, बेरीज करायची. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर एक वजा अधिक वजा एक्स अधिक वाय बरोबर पाच. आता हे अधिक एक्स वजा वाय यांचा काय होतो, लोप होतो, म्हणून दोन वाय बरोबर सहा, म्हणून वाय बरोबर तीन. आता ही वाय बरोबर तीन जी किंमत आहे ती काय करायची, समीकरण तीनमध्ये ठेवायची आणि एक्स अधिक वाय बरोबर एक म्हणून एक्स अधिक वाय एक्स अधिक तीन बरोबर एक म्हणून एक्स बरोबर एक वजा तीन म्हणून एक्स बरोबर वजा दोन, म्हणून एक्स आणि वाय बरोबर वजा दोन आणि तीन ही काय आहे या समीकरणाची उकल आहे. तर अशा पद्धतीने आपण ही उदाहरणं बघितलेली आहेत, उजळणी केलेली आहे आपण त्याची. तर आता यानंतर आपल्याला, आणि हे मला आशा आहे की तुमच्या लक्षात आलेलं असेल, तर आपण यानंतर आता सराव संच एक पॉईंट एक सोडवणार आहोत. तर आज या व्हिडिओमध्ये थांबू, यांचा पुन्हा एकदा अभ्यास करा. तोपर्यंत मग एक पॉईंट एकमध्ये आपल्याला जी उदाहरणं सोडवायची आहेत त्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. तोपर्यंत आपण इथेच थांबूयात. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.